तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा आमचं काय काम चालू आहे. तर नळ्या काढण्या ॲसिडमधून 2 वर्ष झाले आम्ही काढल्याच नव्हत्या. म्हणजे 2 वर्षाच्या अगोदर नवस केलता, पहिले काढल्या होत्या. पण मग आता काय झालं, इतकं रिक्सी काम राहतं ना ते एकदम खतरनाक. कारण की ते थोडंसं बी हातावर उडालं काही झालं ना तर डायरेक्ट असं हेच होऊन जातं, बसकस पाडून टाकतं ते माणसाच्या हाताला, तर घाव करून टाकतं, इतकं बेकार राहतं. आणि भांड्या गिंड्यावर बी उडालं तर येऊन जातं, ते डागच पडून जाते, ते निघतच नाही. तर आता काढणं लावलं ॲसिडमधून, तर तुम्हाला दावते मी कशा काढणं लावल्या. ते एकदम आल्हाद काढणं लागते मोजे गिजे घालून हातामध्ये. तसं कधी काढलं ना आपण तर हाताला हे बी होतं, मग उडालं थोडंफार तर उडतंच ते अंगावर असं राहतं. तर नाही जास्त उडत, पण मग थेंबी उडाला तर जास्त हे होऊन जातं. हे पहा आता आमचं वावर बी नागटी करायचं पडेल आहे, पण मग आता करणे ट्रॅक्टर येणार होतं, पण मग आज काही आलं नाही. येईन बहुतेक संध्याकाळ, कारण की 2-3 दिवसाचं चालू आहे. आणि आता आपल्याला तर माहिती आहे पावसाळा जवळ येले, तर मग हे होतं, तर मग लवकर नांगरणं लागतं, तो नागाट्यात होऊन जायले. वाव, तर टपाला बी हो, टपावर उडायला वाटतं थोडं डाग पडे टपाला, लगी टाकताच जमून नाही राहिलं ते, इतकं अवघड होऊन जायले आता. ते थोडंसं उडालं ना टाकलं तर ते टपावर उडालं, ते बघ कसं काळं होऊन गेलं ते टप लगी. काय माहिती आता निघतो का नाही, काही निघणार नाही बहुतेक. हे बघ किती खतरनाक काम राहतं ते, तर अवघडच काम आहे. ते बघ थोडं उडालं तर ते काडीनं काढणं लावलं ते ना, तरी बी ते काही निघून नाही राहिलं आता. हे असं भपकाच घेतं ते टाकायला लागलं की अवघडच काम आहे. पण मग आता त्याच्यामध्ये ना जास्त माती जायली, हे बघ किती माती गेली ना, त्याच्यामुळं काढणे ते त्या नळ्या ना पाणीच देऊन नाही राहिल्या. तर थोडंसं निघलं ते, पण मग बाकीचं काय माहिती आता निघतं का नाही निघत आता. तर डाग पडला त्याला. आता आपल्या दुसऱ्या भांड्याला कधी पडला ना ते तर कधीच निघत नाही. ते एकदा काय झालं तर आम्हाला माहितीच नव्हतं, इतकं खतरनाक राहायचं. तर आमच्याकडून काय झालं तर थोडासा भांड्यावर पडलं होतं, काही बादलीवर पडलं होतं ना, तर ते पुरे तसे डाग राहून गेले त्याला. तर ते वताला बी असं जीव घाबरू राहिला आता, ते पुरं हे होऊ राहिलं, वताला बी असं जमून नाही राहिलं ते. त्यानं थोडंसं टाकून पाहिलं, पण मग काय झालं ते असं असं लगे भपकाच घेऊ राहिलं एकसारखं. तर आता मोजे आणायला जायले पोरगं, काय माहिती कावशिक येतं.
तर हे पण नळ्यामध्ये पुरी ना असं ते माताड आता हे पाणी बी पडलं होतं ना, तर नळ्या आतरेल होत्या. आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, ते पुरं येऊन चाललं तर पुऱ्या नळ्यांना पाणीच मारत नव्हत्या, पुरं खराब होऊन जायले नळे. हे पहा, ते किती खराब झाल्या त्या नळ्या. तर त्याच्यानं काढणं लावलं, पाणीच मारून नाही राहिलं त्या नळ्या अजिबात. लयच खतरनाक काम आहे ते याचं आहे शेडचं. पण मग तर काय माहिती आता वताला तर लय अवकाळ व्हायची त्याला. आता काय माहिती काय होतं वताच्या टायमाला, जीवच घाबरतो इतकं रिक्स आहे ना ते. तर अजून वतलं बी नाही ते, थोडंसं वतलं नाही म्हणून सनी, पण मग ते काय उरलं ते वताला बी असं जीव घाबरून राहिलं की एकसारखं भयान काम राहत ते. पहिल्यानं काय झालं होतं, ते तिकून सनी असं ठिबक होतं ना आमचं, तर ते काय होत होतं या पा इकडं असं लांबा लांबा टप्पा होता ते, पण मग काय व्हाय ते जास्त लांब झालं ना, तर ते थोडं वावर असं खाली वर आहे ना, तर खाली डाब आहे थोडा त्याला आणि तिकडं थोडं उच्च आहे, तर ते अजिबात पाणी मारत नव्हत्या. तर आता काय केलं, तुम्हाला तर दावलं होतं मी पाईपलाईन केली, तर आता थोडं मग अशी बंधाऱ्याला खेटून गेली ना, तर ते आता थोडं आखूड होईन, तर मग पाणी पोचत येईल. कारण की मालच येत नाही असं आपण जर हे केलं ना तर मालच येत नाही त्याच्यामध्ये, म्हणजे माथ्याला पाणी जात नाही, तर पुरं माल तो लहान लहान राहून जातो. निघला आता थोडं थोडं निघलं त्याचं, पण मग आता काय माहिती ते डाग बाकीचे काही निघणार नाही बहुतेक. अजून तर वताचं बाकी वतलं नाही तरी बी. तर आमचा भैया जायले आता घरी, या आणायला मोजी आणायला जायले हातामध्ये घालायला, तो मोजी घालूनच टाकणं लागन त्याला, पण मग ते बी टाकायला जीव घाबरू राहिला, कारण की उलीसक बी उडं ना ते अवघडच राहते ते. शेतकऱ्याचं अवघडच काम आहे ते. नवं बी आता नवं ठिबक होतं ते मागच्या वर्षी, हा 2 वर्ष झाले, आता 2 वर्ष झाले त्याला घ्यायला, नवस करेल होतं. या बा नव्याच नळ्या आहे ते. या बाकीच्या आहे ना, या मागल्या वर्षी आणलेल्या होत्या आम्ही, नळ्या कमी पडल्या होत्या आणि त्यात मागल्या वर्षी आणल्या होत्या बाकीच्या. पण मग हे काय झालं आता, त्या पहिले आणलेल्या होत्या त्या याच्या आहे, त्या दुसऱ्या याच्या आहे आणि या आपल्या पन्नीच्या आहे. तर ते दुसरे आणले ना त्याच्यात तर पाणीच मारून नाही राहिलं, कारण की या पन्नीच्या तरी थोडंफार पाणी मारू राहिल्या, पण मग त्या बाकीच्या आहे ना पाणीच नाही मारू राहिल्या. तर आता जायला तो मोजे घ्यायला भैया, काय माहिती आता काव शिकेतो.
त्याला सापडत नसन बहुतेक, तो पोहू राहिला का असं गेलं घ्यायला आता येईन. त्याने त्याला वाटलं टाकल्या जाईन तर थोडंसं टाकून पाहिलं, पण मग काय झालं त्याच्यामध्ये असं ते पसकन उडू राहिलं ते. त्याने असं वरून टाकलं, ते गॅलनीचं झाकण खोललं आणि वरून टाकायला पाहिलं, पण मग काय झालं ते पाय कसं येऊन गेलं त्याच्यामध्ये. तरी बी बाकीचं त्याने काढलं, काडी काडी नाही हे केलं, पण मग आता काय माहिती आता टाकायला जीवच घाबरू राहिला. आणली वाटतं तिनं मोजे. नाही घालणं लावले आता हातात मोजे. आता टाकन ती काय माहिती आता टाकायला तर येसू राहिलं ते जीवच घाबरू राहिलं टाक. तरी थोडंसं कसं टाकल्यावरून ना इतकं हे झालं ते एकसारखं लगे पुरं हे होऊन गेलं. तर लय अवघड काम आहे ते, सांभाळून टाका. ओ बापरे, हो पुरं धुपट फेकून राहिलं लगे ते एकसारखं. किती धुपट फेकू राहिलं ते, इतकं अवघड आहे ना ते. पुरं जाळ निघू राहिलं लगे त्याच्यामुळे. उडालंच काय अंगावर, उडालं वाटत त्याच्या अंगावर थोडं. कपड्यावर बी उडालं ना तर कपडे तर राहतच नाही, कारण की कपड्यावर उडालं तर चालतं, पण मग हातावर उडालं ना तर ते हातालाच हे होऊन जातं. अर्धच टाकलं वाटतं. तर 10 लिटरची गॅलन आणली होती आम्ही ती.
अंगावर कपड्यावर उडालं तर एकदा काय झालं होतं, त्याच्या पॅन्टीवर उडालं होतं आणि असं माहितीच नव्हतं का ते अंगावर असं कपड्यावर उडालं की कपडे बी फाटून जाते म्हणून. तर नवीच पॅन्ट घालेली होती त्याने, कुठून तरी आलते ते लग्नाहून का कुठून, आणि नळ्या ॲसिडमधून बुडवणं होते आम्हाला. तर आम्हाला माहितीच नव्हतं इतकं खतरनाक आहे म्हणून ते. तर त्यानं काय केलं, ती नवीच पॅन्ट घालून बुडवलं आणि 2-3 नंतर 2-3 दिवस झाले. अहो दांबून पुरं असं दुपटच निघू राहिलं की त्याच्यामधून. आता ते नळ्या बी बुडवायला इतकं दमानं बुडवलं लागते आणि त्याच्यावर पाणी पडलं तर थोडं बरं राहतं नळ्या पांगवाच्या टायमाला, कारण की हातामधून ना नुसतंच त्याच्यातून रक्त निघायला पाहिजे, मग इतकं बेकार काम होतं ते. ते काही सोपंच आहेच नाही, कारण की सगळ्यामध्ये रिस्की काम आहे ते वावराचं म्हणलं तर ते नळ्या बुडवायचं, कारण की ते बुडवलं बी नाही ना आपण तर मग एकसारखं हे होतं. तर दम्मा दम्मानं टाकणं लावलं आता त्यानं थोडं थोडं, कारण की ते ना एका दमात टाकायचं कामच नाही, कारण की इतकं ते हे होऊ राहिलं ना, नुसतं धुपटच निघू राहिलं त्याच्यामधून त्यांनी. हे बघ किती धुपट नुसतं असं जाळच फेकू राहिलं. तर नवी पॅन्ट घालेली होती.